व्यसनाला बदनाम करूया.
चला व्यसनाला बदनाम करूया.
नमस्कार. तर आज एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबर म्हटलं तर सर्वांचाच आज व्यसन व्यसनतेकडे जाण्याचा दिवस असतो. आज तरुणाई आपण बघितलं तर व्यसनाच्या मार्गाला जास्त लागली आहे. म्हणूनच आम्ही म्हणजेच अलिबाग महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अलिबाग शाखा हे व्यसनाला चला व्यसनाला बदनाम करूया हा उपक्रम राबवित आहोत. या उपक्रमामध्ये आपण नागरिकांना द दारूचा नव्हे तर दुधातला हेच सांगून त्यांना प्रोत्साहित करतो. आजकालच्या तरुण तरुणाईला वाटतं की दारू पिणं हे ओकेशनल झालं आहे, पण ओकेशनल जे आपण दारू पितो किंवा ओकेशनल ड्रिंक्स जे घेतो त्यात कधी व्यसनाधीनकडे वळलं जाईल हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळे तरुणाईसाठी खास हा मेसेज आहे की त्यांनी व्यसनापासून दूर राहावे. धन्यवाद.
छान उपक्रम.
हो, दूध घ्या, दूध घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
मी जस्ट कॉफी घेतली.
दारूचा नव्हे, द दुधाचा. द चला व्यसनाला बदनाम करूया.
हम शराब नहीं पीते, हम गुटखा नहीं खाते, हम सिगरेट नहीं पीते.
तर आज द दारूचा नव्हे तर दुधातला ह्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करणार एक कप दूध वाटून. जे लोक आमच्याकडे येतील आम्ही त्यांना, जसं की आता बघू शकता की आम्ही त्यांना दूध देऊन
दारू नाही घ्यायची, दूध घ्यायचा.
दूध देता नाही.
चला व्यसनाला बदनाम करूया हा उपक्रम राबवत आहोत. सो अशा प्रकारे आम्ही एक कप दुधाचा देऊन
ग्लास याच्यात टाका.
ग्लास याचा टाक ग्लास देखील आम्ही डस्टबिनमध्ये टाकायला सांगतो, म्हणजे पर्यावरणाला देखील काही हे नाही.
जास्त वाढव, वाढव.
बियर खाऊ नका गुटखा, पिऊ नका beer. Enjoy happy happy new year. Enjoy happy happy new year. The दारूतला नव्हे, द दुधातला.
व्यसनाला बदनाम करूया.
चला व्यसनाला बदनाम करूया.
No cracker, no liquor, no cracker, no liquor.
No cracker, no liquor, no cracker, No liquor.
Enjoy happy new year.
Enjoy happy new year.
Enjoy. चला व्यसनाला बदनाम करूया.
चला व्यसनाला बदनाम करूया.
चला व्यसनाला बदनाम करूया.
चला व्यसनाला बदनाम करूया.
खाऊ नका गुटखा.
खाऊ नका गुटखा.
पिऊ नका बियर.
पिऊ नका बियर.
खाऊ नका गुटखा, पिऊ नका बियर.
पिऊ नका beer.
Enjoy happy new year.
Enjoy happy new year.
Enjoy happy happy new year.
Enjoy happy happy new year.
चला व्यसनाला बदनाम करूया.